मागच्या एक वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी भाजपचं सरकार आलं आणि सहकार खातं असं कृषी खात्यामध्ये त्यावेळेला समाविष्ट होतं, पण ह्या वेळेला अमित शहांकडं हे सहकार खातं गेलेलं आहे केंद्रात आणि अमित शहांकडे गेल्यामुळं त्यांना सगळ्या बँका वाचल्या पाहिजे हा त्यांचा हेतू आहे. आता मी वेगळ्या वेगळ्या विचाराचे आम्ही काम करतो, वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये काम करतो. जेव्हा सहकाराची एक संस्था टिकवायचं असेल तर अमित शहांनी ज्या वेळेला सहकार खातं घेतलं, सगळ्या देशातल्या सहकार मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला सगळ्यांना बोललो, आपल्याला सहकारी बँका वाढवल्या पाहिजे, सहकारी सोसायटी वाढवल्या पाहिजे. त्यांनी असा निर्णय घेतला की विविध कारकिर्दी सोसायटी पेट्रोल पंप द्यायचं, रेशन दुकान द्यायचं, त्याला खताचं दुकान द्यायचं. अनेक अनेक योजना त्यांनी राबवल्या की ह्या विकास सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला हे सगळ्या संस्था चालल्या पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि ह्यासाठी त्यांनी एक अजून हे केलं, अम्ब्रेला म्हणून एक त्यांनी कव्हर तयार केलं की सहकारी बँका वाचण्यासाठी एक अम्ब्रेला म्हणून संस्था तुम्ही स्थापन करा आणि ती स्थापन करण्यासाठी तुमचं तुम्ही एक निधी गोळा करा आणि त्या बँकेला तुम्ही मदत करा. आज आपण अनेक जणांनी या बँकेवर विश्वास ठेवून काम करताय. अनेक स-, सो-, आपल्या बँकेमध्ये अनेक जणांचं डिपॉझिट आहे, आपल्या बँकेमध्ये अनेक जणांचं गोल्ड लोन आहे, अनेक उद्योजकांना आपण उभा करण्याचं काम ह्या बँकेच्या माध्यमातून केलेलं आहे. आमचं स्वतःचं एक मानस असते आणि आमच्या कर्मचाऱ्याला मी आणि आमच्या स्टाफला मी नेहमी सांगत असतो, आमच्या चेअरमनलाही मी सूचना देत असतो, आपल्या बँकेला मोठे लोक जोडलेले आम्हाला गरज नाही आहे. ज्याचं पाच हजार डिपॉझिट आहे ते आम्हाला आवडतं, ज्याचं दहा हजार डिपॉझिट आहे ते आम्हाला आवडतं. आमच्या बँकेत लाडकी बहीण योजना सुद्धा आहे, पाचशे खातं लाडकी बहिणीचे आहेत. आता मागच्या महिन्यात आले तर आता पुढं काय मला हा येणार आहेत ना, हा चालू राहणार आहे. म्हणजे लाडकी बहिणीची पाचशे अकाउंट आमच्याकडे, आम्ही आनंदित झालो का तर महिला बँकेच्या जोडल्या आणि बँकेच्या आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत महिला आमच्या बँकेपर्यंत येतात आणि कुटुंबाला एक महिला आपल्या बँकेपर्यंत आपल्या संस्थेपर्यंत येऊन भेटते, त्यावेळेला बँकेचा विश्वास संपादन होतो. पाचशे अकाउंट आमच्या महिलांमध्ये लाडक्या बहिणीचा आम्हाला आरबीआयनं आणि सहकार खात्यानं आम्हाला परवानगी दिलेली आहे. आपल्याबरोबर आमच्याबरोबर नेहमीच आमचे विजयकुमार देशमुख असू द्या किंवा प्रणितताई असू द्या, आम्हाला कधी असं कुठल्या सहकार क्षेत्रामध्ये काम करत असल्या म्हणताना भूमिका त्यांची रास्तच आमच्या बाबतीत ठेवली आहे, मदत करण्याचीच भूमिका आमच्यावर ठेवलेली आहे, मदत केलीच आतापर्यंत. पण एक चांगलं वातावरण सोलापूरमध्ये सहकार क्षेत्रामध्ये आहे. सहकार क्षेत्रामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून मिसळून करतो. राजकारणात वेगळे वेगळे विषय असू दे, पण सहकार क्षेत्रात आम्ही असल्या कुठली गोष्टी करण्याच्या भानगडीत आपण पडत नाही.
मी जास्त बोललो, आपण सगळ्यांनी बँकेवर विश्वास ठेवला. बावीसाव्या शाखेचं आपलं आज माननीय मंत्री महोदय साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. विजयकुमार देशमुख आहेत, आपल्या खासदार ताई आहेत, त्यांच्या हस्ते झालं. साधारणतः सव्वीस जानेवारीच्या आत आम्ही तेविसाव्या आपण शाखा काढतोय, ती कुरुलला आपण काढतोय, कारण की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपले संपर्क असायला.